nagpur विधानभवनाच्या परिसरामध्ये आरोग्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये बॅनरबाजी केलेली बघायला मिळते. कालपासूनच खरं तर हा मुद्दा विरोधकांनी उचलून धरलेला आहे आणि आज सकाळपासूनच ही बॅनरबाजी होताना बघायला मिळते. त्यामुळे आजही आरोग्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा यासाठी विरोधक हे सभागृहामध्ये पुन्हा एकदा यावरून प्रश्न उपस्थित करतील, चर्चा करतील आणि गोंधळ घालतील अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. राज्यातील आरोग्य व्यवस्थेच्या दुरावस्थेवरून सावंत हे आता विरोधकांच्या चांगलेच निशाण्यावरती आलेले बघायला मिळतात. तर आरोग्यमंत्री तानाजी सावंतांच्या राजीनाम्यासाठी विरोधक आक्रमक झालेले आहेत आणि nagpurच्या विधानभवनाच्या परिसरामध्ये आरोग्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये ही बॅनरबाजी होताना दिसते. ठिकठिकाणी आरोग्यमंत्र्यांच्या विरोधामधले हे बॅनर आपण बघतोय.
रॅकेट जर असेल तर अशा पद्धतीने बॅनर लावून ते शोधलं जात नाही. रॅकेट असेल तर सरकार त्याच्यामध्ये नक्की लक्ष घालेल, स्वतः तानाजी सावंतसाहेब त्याच्यामध्ये लक्ष घालतील, मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री त्याच्यामध्ये लक्ष घालतील. बॅनरबाजी केलं म्हणजे प्रश्न सुटत नाहीत. बॅनरबाजी म्हणजे राजकारण असतं. ज्यांनी कोणी बॅनर लावले त्यांनी राजकारण न करता अशा पद्धतीची जर माहिती असेल त्यांनी पोलिसांना दिली पाहिजे, सरकारला दिली पाहिजे.
आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्या सोबत आहेत. जितेंद्र, काय अधिकची माहिती आहे या बॅनरबाजीच्या संदर्भातली? कालपासून एकूण विरोधक आक्रमक होताना दिसत आहेत. काल विरोधकांनी याच मागणीला धरून सभात्याग सुद्धा केलेला होता. आज काय काय होऊ शकतं विधानभवनात?
यामुळे आजचा दिवस आहे, सहावा दिवस आहे विधिमंडळाचा. सहाव्या दिवशी वेगवेगळ्या मुद्द्यावर चर्चा होणारच आहे. महत्त्वाचं म्हणजे मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे जो कालपासून प्रलंबित, आज तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी यावर चर्चा सुरूच राहणार आहे. महत्त्वाचं म्हणजे विधान भवनाच्या बाहेरच आज सकाळपासून जे आहे ते एक वेगळे जे बॅनर्स आहेत ते लक्ष वेधून घेत आहे आणि त्यामध्ये जे बॅनर्स आहेत ते म्हणजे पुण्यातील जे रुबी रुग्णालयामधला जो किडनी रॅकेटचा जो एक प्रकार समोर आलेला होता 2022 मध्ये, त्या घटनेच्या संदर्भातील हे बॅनर आहेत आणि नेमकं हे बॅनर्स कोणी लावले ते नाही इथे लिहिलेलं आहे.
हो.
मात्र या बॅनरच्या माध्यमातून सरकार, मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्र्यांना जाब विचारण्यात आलेला आहे की याचा नेमकं या प्रकरणाचं काय झालेलं आहे, याचा तपास कुठपर्यंत पोहोचलेला आहे आणि याबद्दल काही माहिती सामान्य जनतेला मिळेल का, कारण अजूनपर्यंत या जो प्रकरण आहे त्यामध्ये कुठलेही समोर घटना झालेली नाहीये किंवा समोर याचा तपास झालेला नाही असं या माध्यमातून दिसून येतं आणि याच माध्यमातून सरकार आणि खास करून जे आरोग्यमंत्री आहेत त्यांना या बॅनर्सच्या माध्यमातून जाब विचारण्यात आलेला आहे.
बरं, ठीक आहे, अगदी धन्यवाद जितेंद्र या सगळ्या माहितीसाठी.
यामिनी.